क्रांतिकारी सलाम करतो. नगर जिल्हा केवळ इतिहास सांगणारा नव्हे तर इतिहास घडवणारा आहे, याची साक्ष आजचा हा विराट मोर्चा देत आहोत. शिक्षक केवळ इतिहास शिकवत नाही तर इतिहास घडवण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा शिक्षक मागे राहत नाही आणि कृतिशील होतात. हा आजच्या मोर्चाचा संदेश आहे. भावांनो आणि बहिणींनो, आपली खरं तर सगळ्यांची नेमणूक जी केलेली आहे ती मुलांना शिकवण्यासाठी केलेली आहे. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, आम्हांला शिकवू द्या म्हणत शिक्षकांना शाळेतून सामूहिक रजा घेऊन रस्त्यावर यावं लागतं आणि धरणे आंदोलन करायला लागतं, मोर्चा काढायला लागतो. मला असं वाटतं ज्या देशामध्ये शिक्षणाची धोरणं विद्यार्थी हिताची नसतात त्या त्या देशामध्ये जगाचा इतिहास चाळून बघा, शिक्षकांनी क्रांती केलेली आहे. सॉक्रेटिस पासून तर अहमदनगर जिल्ह्यातले आजचे शिक्षक बघा. आणि म्हणून एक शिक्षकांमध्ये अस्वस्थ खदखद आहे. ही अस्वस्थ खदखद कशातून आलेली आहे? दोन शिक्षकी शाळांचा उल्लेख झाला. मॅडम सर वर्गात येतात आणि काहीतरी शिकू बघतात. केंद्र प्रमुखांचा फोन येतो, हे ऑनलाईन राहिले. विस्तारा विस्ताराधिकाऱ्यांचा फोन येतो, ते ऑफलाईन राहिले. आणखीन कोणीतरी सांगतं, तिकडून शालेय पोषणार शिजवणाऱ्या काकी येतात, मावशी येतात, मामा येतात, काका येतात, गॅस संपलाय, सरपंच संपलाय. आज प्राथमिक शिक्षक, महाराष्ट्रातले प्राथमिक शिक्षक भूमिकावादाच्या चक्रव्यूहात गुरफटलेले अभिमन्यू झालेले आहेत. ऑफलाईन कामं करू, ऑनलाईन कामं करू, शालेय पोषणार शिजू, उपक्रमांचा भडीमार, उपक्रमांचा भडीमार सुरू आहे केशवराव. आणि हे जर उपक्रम इतके चांगले असतील तर सीबीएसई, आयसीएसई त्या शाळांना का नाही, अंबानी इंटरनॅशनलला का नाही, केवळ जिल्हा परिषदेच्या शाळांना काय, असा रोकडा सवाल सरकारला आपला असला पाहिजे. भावांनो आणि बहिणींनो, मी मगाशी जसं म्हटलं, भूमिकावादाच्या चक्रव्यूहात गुरफटलेला अभिमन्यू झालाय शिक्षक. सकाळी उठल्यानंतर शाळेत जायचं असतं, मुलांना शिकवायचं असतं, परंतु जी आर आणि सर्क्युलर्स एकामागून एक येतात, एकामागून एक उपक्रम येतात आणि यामध्ये आमचं शिक्षण माहितीच्या अहवालामध्ये, माहितीच्या महापुरामध्ये वाहून गेल्यासारखं झालेलं आहे. ज्याच्यासाठी लुगडं ते उघडं अशी अवस्था आहे. हे खेदाने नमूद करावं लागतंय. माझी आई म्हणायची, शाळा मुलांसाठी आहे, शाळा नावाचं लुगडं मुलांसाठी आहे, आणि म्हणून आपल्याला आज रजा टाकून या ठिकाणी यावं लागतंय. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी मगाशी जसं सांगितलं, अमके